जय सियाराम मंडळी, मी प्रतीक्षा राऊत आपण सर्वांचे सहर्ष स्वागत करते या जागरूकतेचा दीप प्रज्वलित करणाऱ्या वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये. ही दिंडी म्हणजे जनजागृतीचा प्रवास आहे. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने निघालेली एक अशी पायीदिंडी जी लोकांच्या हृदयात निसर्ग संवर्धनाची चेतना जागवत आहे. ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून 4 ऑक्टोबर 2025 रोजी आणि आज आहे 13 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायीदिंडीचा 10वा दिवस आणि आपण पाहतोय आजच्या दिवशीचे हे पहिले सत्र. ही केवळ यात्रा नाही, ही एक साधना आहे, एक संकल्प आहे. प्रत्येक पाऊलात गुरुसेवेचा आणि निसर्ग संरक्षणाचा जप आहे. यात्रिकी चालत आहेत फक्त स्वतःसाठी नाही, तर प्रत्येक जीवासाठी, प्रत्येक झाडासाठी, प्रत्येक श्वासासाठी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या शिकवणीप्रमाणे तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा विचार हृदयात जपून सेवा करत ही पायीदिंडी वाटचाल करत आहे. चला तर मग पाहूया वसुंधरा पायीदिंडीचा आजच्या दिवशीचा पुढील प्रवास. जय सियाराम. गुरुभक्तीचा काकडा पेटला तुझ्या राऊळा, उठी गुरुदेवा दर्शन द्यावे आता आम्हा सकळा. गुरुनामाची प्रीत जळावी आमुच्या अंतर्मना, हे दयागण हात जोडूनी करीतो ही प्रार्थना, करीतो ही प्रार्थना, करीतो ही प्रार्थना. देह म्हणजे दिवटी जाण, पंचप्राणाची पोत छान, आशा मनीषा तृष्णा लिंपून भावाचा काकडा पेटविला. आणि अशा या सुमधुर काकड आरतीच्या मंगल स्वरांनी आजच्या दिवसाची शुभ सुरुवात झाली.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
शास्त्रोक्त षोडशोपचारे पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करत यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे भक्तिभावपूर्वक पूजन करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
तदनंतर धूपारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
व पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर सजवलेल्या रथात विराजित करण्यात आले. आरतीने निर्माण केलेल्या आध्यात्मिक ऊर्जेने आणि त्या पवित्र वातावरणाने प्रत्येक यात्रिकीला चालण्यासाठी नवी ऊर्जा आणि उत्साह मिळाला. श्रद्धाभावाने आणि भक्तिपूर्वक सज्ज झालेले ते यात्रिकी प्रत्येक पावलावर श्रद्धा, सेवा आणि समर्पणाची ऊर्जा पसरवण्याच्या भावनेने श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ झाले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची
प्रत्येक झाड, प्रत्येक रोप ही फक्त पृथ्वीची सजावट नाही, तर ईश्वराची कृपा आणि जीवनाचा धर्म आहे. जर आपण या धर्तीवर ऋणानुबंध लक्षात घेतला तर समजेल की प्रत्येक झाड म्हणजे जीवसृष्टीचा रक्षक, जीवनाचा आधार आणि भविष्यासाठी पवित्र देणगी आहे. झाडं फक्त हिरवी दिसत नाहीत, ती धरतीची प्राणनळी आहेत. स्वच्छ हवा देतात, पाणी टिकवतात आणि सर्व जीवांना आहार, छाया आणि जीवनाचा आधार देतात. वृक्षारोपण म्हणजे फक्त एक सामाजिक कर्तव्य नाही, तर भक्तिभावाने केलेली सेवा, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली केलेला धर्म आणि श्रद्धेचा उपक्रम आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या प्रवासात केवळ शरीर थकतं, पण मन उत्साहाने भरतं, श्रद्धा वृद्धिंगत होते आणि प्रत्येक पावलावर जीवनाच्या उच्च मूल्यांची जाणीव होते. वसुंधरा पायीदिंडी केवळ एक यात्रा नाही, तर ती आहे सेवा, श्रद्धा, साधना आणि निसर्ग प्रेमाचा अभूतपूर्व संगम, जिथे प्रत्येक पाऊल साधना, प्रत्येक श्वास भक्ती आणि प्रत्येक कृती भगवंताला अर्पण होते. या दिंडीत प्रत्येक यात्रिकी फक्त चालत नाहीत, ते जीवनाच्या प्रत्येक पैलूवर प्रेम, करुणा आणि समर्पण अनुभवत आहेत. निसर्गाला संवर्धन, सेवेला श्रद्धा, गुरूंच्या चरणी आत्मसमर्पण आणि अंतर्मनात शांती हीच खरी शक्ती आहे, जी वसुंधरा पायीदिंडीत प्रत्येक सहभागीच्या हृदयात जिवंत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी.
चालता चालता ही वसुंधरा पायदिंडी पोहोचली आहे काळभैरव मंदिर, नडगाव, तालुका महाड या ठिकाणी. इथे अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रिकींना केवळ आध्यात्मिक ऊर्जाच नाही, तर शारीरिक ऊर्जा देण्यासाठीही ही सेवा तितकीच महत्त्वाची आहे. आजच्या या अल्पोपहाराचे अन्नदाते श्री विनीत नरेश नाईक यांचे हार्दिक अभिनंदन. त्यांचा हा परोपकाराचा भाव म्हणजे खऱ्या अर्थाने अन्न हेच परब्रह्म या तत्वाची जाणीव. अल्पोपहाराच्या या माध्यमातून त्यांनी यात्रिकींना केवळ अन्नच नाही, तर प्रेम, प्रेरणा आणि सेवाभाव दिला आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या वसुंधरा पायदिंडीमध्ये प्रत्येक गोष्टीत भक्ती, सेवा आणि निसर्गविषयीची जागरूकता एकत्र दिसते. यात्रेकरूंच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी दिंडीसोबत सदैव ॲम्ब्युलन्स सज्ज असते. ही सेवा फक्त सुविधा नसून जीवनरक्षणाची परमपावन जबाबदारी आहे. त्याचबरोबर प्रवास कुठेही अस्वच्छता निर्माण करू नये, पर्यावरण शुद्ध आणि निर्मळ राहावे यासाठी दिंडीसोबत चालतं फिरतं वॉशरूम व टॉयलेटची विशेष सोय केली आहे. या व्यवस्थेतून एक संदेश मिळतो, जशी आपण आपली यात्रा पवित्र ठेवतो तसाच निसर्गही स्वच्छ आणि पवित्र राखावा. यात्रेकरूंच्या सोयीसाठी पिण्याच्या पाण्याचे टँकर्सही सोबत आहेत. हे पाणी केवळ शरीराची तहान भागवण्यासाठी नाही, तर निसर्गाशी असलेल्या आपल्यातील पवित्र बंधाची आठवण करून देतात. स्वच्छ पाणी म्हणजेच निसर्गाची कृपा आणि त्या कृपेचा आदर राखणे हीच खरी उपासना. अशा प्रकारे ही वसुंधरा पायीदिंडी भक्तिभाव आणि सेवाभावाबरोबरच निसर्ग संवर्धनाचा अद्भुत संदेश जगभर पसरवत आहे. ती केवळ एक यात्रा नाही, तर मानव आणि निसर्ग यांच्यातील दिव्य संवाद आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
जनजागृती करत चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे महाप्रसादाच्या ठिकाणी, म्हणजेच कृष्णा हॉटेल चांडवे, तालुका महाड या ठिकाणी. इथे पोहोचताच वसुंधरा पायदिंडीचे उपस्थित भक्तगणांनी जोरदार स्वागत केले. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका सुंदर सजवलेल्या मंचावर विराजित करण्यात आल्या.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
शास्त्रोक्त षोडशोपचारे पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करत यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
वसुंधरा पायदिंडीच्या या यात्रेत प्रत्येक पाऊल हे सेवेचे प्रतीक आहे, तर त्यामागे जे अन्नदानाचे कार्य सुरू आहे ते या यात्रेचे जीवनसत्व आहे. अन्नदान म्हणजे केवळ अन्न देणं नव्हे, तर ते ऊर्जेचा व आशीर्वादाचा प्रवाह आहे. त्यामुळे अन्नदाता केवळ दाता नसतो, तो यात्रेचा सहप्रवासी देखील असतो. आपल्या भारतीय संस्कृतीत अन्नदानाला महादान असं म्हटलं गेलं आहे, कारण अन्न म्हणजे जीवन. या दिंडीत जे भक्तगण निस्वार्थ भावनेने यात्रिकींना अन्नदान करत आहेत, ते प्रत्यक्षात गुरुसेवेचं सर्वोच्च कार्य पार पाडत आहेत. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते श्री जयराम राजाराम घावरे यांचे मनपूर्वक अभिनंदन. अशा पद्धतीने आजच्या दिवशीचा वसुंधरा पायदिंडीचा पहिल्या सत्रातील प्रवास आपण पाहिला. परत भेटूया दुसऱ्या सत्रात अल्पविश्रांतीनंतर पुढील प्रवासासह. जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.